CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
केशव लॉजवर पोलीस प्रशासनाचा दणका. भाजपा अध्यक्ष मंदार मंगळे यांच्या नेतृत्वात महेश चकोले यांच्या प्रयत्नांना यश. सावनेर प्रभाग क्रमांक चार सटवा माता मंदिर परिसरात असलेल्या केशव लॉजमध्ये अनेक वर्षांपासून अनैतिक धंदे सुरू आहेत. यासोबतच लॉजमध्ये बेकायदेशीर जुगार, बॉल गेम सारखे पैसे हारजीतचा खेळ खेळला जातो. यामुळे परिसरातील धार्मिक व शैक्षणिक संस्थांच्या पावित्र्य धोक्यात आलं आहे. तसेच हा रहिवासी परिसर असून लॉजमध्ये येणाऱ्या तसेच गुन्हेगारी पार्श्वभूमीत लोकांच्या असलेल्या अश्लील चाळ्यांमुळे येथील रहिवासी व शैक्षणिक विद्यार्थी यांच्यावर वाईट परिणाम होत आहे. तसेच या लॉजमध्ये येणारे लोक लॉजच्या शोधात दुसऱ्याच्या घरी प्रवेश करतात. यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाल्याने यासंबंधी येथील रहिवासी महिलांनी भाजपचे अध्यक्ष मंदार मंगळे व महेश चकोले भाजपा उपाध्यक्ष यांना तक्रार केली आहे. भाजप तालुका अध्यक्ष मंदार मंगळे यांच्या नेतृत्वात स्थानिक महिलांसह सावनेर पोलीस उपविभागीय अधिकारी माननीय अनिल मस्के तसेच नगरपालिका प्रशासनास निवेदन देत केशव लॉज हटवण्याची मागणी केली आहे. यावर पोलीस व पालिका प्रशासनाने केशव लॉज बंद करण्याची प्रक्रिया सुरू करीत केशव लॉजचा फलक काढून जप्त केला असून पुढील कारवाई सुरू झाली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी सावनेरवरून नितेश गव्हाणे.